नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आता थर्ड टेटचा रिझल्ट आज लागणार आहे आणि प्रत्येकाला हा प्रश्न पडला असेल की रिझल्ट तर लागतोय किंवा रिझल्ट लागेलच किंवा रिझल्ट आतापर्यंत लागला असेल, परंतु जागा येतील का? या संदर्भामध्ये आज मी बोलणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत मित्रांनो नक्कीच बघा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, कारण शिक्षक भरतीच्या महत्त्वपूर्ण माहिती बातम्या तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत जातील. <clears throat> बघा मित्रांनो, मागच्या वेळी 60,000 जागांची भरती प्रक्रिया होईल किंवा 75,000 जागांची शिक्षक भरती होणार अशा टॅगलाईन खाली आपली सेकंड टेट झाली, त्यानंतर शिक्षक भरती झाली, परंतु जागा ह्या टप्प्याटप्प्याने आल्या आणि जवळपास 20 ते 22 हजारांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली. आता त्यानंतर खूप फास्टरित्या थर्ड टेट घेण्यात आली. गेले 3 महिने झाले आपला निकाल लागला नाही आणि आपण निकालाची वाट बघत आहोत. अशामध्येच 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जो GR आहे तो निघाला आणि तो GR जर लागू झाला तर असंख्य शिक्षक अतिरिक्त होत आहे, ही परिस्थिती आपल्याला दिसत आहे. मग थर्ड टेट घेतली का, कशाला घेतली, का एवढी घाई केली, अशा पद्धतीचे बरेचसे प्रश्न आपल्या, तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या मनामध्ये येत आहेत. बऱ्याच जणांनी आपल्या मागच्या बऱ्याचशा कमेंट केली की का मग आमची परीक्षा घेतली, का मला विनाकारण यामध्ये हे केलं. तर मित्रांनो कसं आहे, शासनाचा जर विचार केला तर शासनाला एक खूप सर्टन मोठ्या अमाऊंटमधून रिव्हेन्यू तुमच्या एक्झाममधून मिळत असतो, त्या पद्धतीने त्यांनी त्यांची परीक्षा घेऊन टाकलेली आहे, त्यांचं काम ते झालेलं आहे. आता पुढे जागा आणण्यासाठी किंवा जागा येण्यासाठी प्रयत्न आपल्याला करावे लागतील. त्यामध्ये पहिली एक महत्त्वाची गोष्ट आहे की संच मान्यतेचा निर्णय. तर मित्रांनो, ही जी केस आहे ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आहे आणि ही एक केस नाही आहे, या जवळजवळ 60 ते 70 केस ज्या आहेत त्या मर्ज करून एकत्रित तिथे त्याची सुनावणी सुरू आहे. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून यावर सुनावणी सुरू आहे, म्हणजे दोन्ही साईडचे जे मतं आहेत मांडले जात आहेत. मध्ये संच मान्यता असो किंवा बदली धोरण असो की या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या याचिका आहेत त्यावर सुनावणी सुरू आहे. फायनल जे जजमेंट येणं बाकी आहे ते सोमवार नंतर येईल, सोमवार किंवा सोमवार नंतर म्हणजे या येणाऱ्या आठवड्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी एकदम क्लिअर होणार आहेत की थर्ड टेट नंतर किती जागा निघणार, कारण हा जो संच मान्यतेचा जी जवळपास मित्रांनो हा रद्दच होणार आहे, रद्द म्हणजे 100% तरी रद्द होणार आहे. फायनल जजमेंट फक्त यायचं बाकी आहे. हा जर GR रद्द झाला नाही तर खूप साईड इफेक्ट्स होणार आहे. म्हणजे आपल्यासाठी तर जागा निघणारच नाही आहे, निघाल्या तर अगदी तुम्हाला काही जिल्हा परिषदांमध्ये 2, 4, 5, 6 अशा जागा दिसतील, त्यामुळे नगण्य जागा निघतील, परंतु GR हा 100% रद्द होणार आहे, त्यामुळे जागा निघणार आहेत. त्यामुळे त्या बाबतीमध्ये आता तुम्ही थोडंसं टेन्शन फ्री राहा. तरी देखील येणाऱ्या निकालाची आपण थोडंसं आतुरतेने वाट बघूया. ज्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट म्हणजे आपला थर्ड टेटचा रिझल्ट, त्याचप्रमाणे संच मान्यतेचा निकाल हा महत्त्वाचा आहे. आणि निकाल आल्यानंतर देखील त्या जागा आमच्या थर्ड टेटद्वारे भरण्यात याव्या यासाठी आपल्याला ती तीव्र प्रकारची मागणी करायची आहे. कारण हा संच मान्यतेचा निर्णय रद्द झाल्यानंतर जे सप्टेंबर महिन्यामध्ये होणारी संच मान्यता आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये आता 31 जुलैच्या पटसंख्येनुसार संच मान्यता होणार होती, ती सप्टेंबरपर्यंत एक्सटेंड केलेली आहे ती, तर तोपर्यंत आपला निकालही लागून जातो. तर मग 30 सप्टेंबरपर्यंत जे पटावरील विद्यार्थी आहेत त्यानुसार संच मान्यता धोरण रद्द जर झालं तर त्यानुसार संच मान्यता जर झाली तर आपल्याला एक्झॅक्ट आकडा कळेल मित्रांनो, एक्झॅक्ट आकडा की या या जिल्हा परिषदेमध्ये एवढ्या जागा रिक्त आहेत. प्रत्येकाने आपल्या जिल्हा, त्यानंतर संच मान्यतेनंतर तुम्ही तुमच्या जिल्हा, प्रत्येकाने आपल्या जिल्हा परिषदमध्ये चौकशी करायची की संच मान्यतेनंतर किती जागा रिक्त आहेत आणि त्या त्या जागांचा आकडा आपण काढला तर आपल्याला जवळपास बऱ्याच म्हणजे मी तुम्हाला सांगते 30,000 प्लस जागांची भरती होऊ शकते. आता मी जर मागचं तुम्हाला सांगितलं की संच मान्यतेच्या निर्णयापूर्वी जेव्हा मागची भरती प्रक्रिया झाली तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये जवळपास 1350 जागा रिक्त होत्या, त्यामधल्या जवळपास 900 जागा भरल्या, तर तिथे 450 जागा त्यावेळी रिक्त होत्या. त्यानंतर काय भरती प्रक्रिया म्हणजे त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये तरी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये दुसरे म्हणजे आपला पहिला जो राऊंड झाला त्यानंतर कन्व्हर्जन राऊंड झाल्यानंतर आणखी उमेदवार तिथं भरले गेले नाही, तर त्या जवळपास 450 जागा जर हा शासन निर्णय रद्द झाला संच मान्यतेचा तर मग तशा पद्धतीने 400 450 अशा प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जागा किंवा त्याहीपेक्षा जास्त असू शकतात, कारण आता बऱ्याचशा रिटायरमेंट झालेल्या आहेत. त्याचबरोबर काही जे उमेदवार आहेत ज्यांचं प्रायमरीला अगोदर सिलेक्शन झालं होतं त्यांचं पुन्हा हायर म्हणजे वरच्या वर्गाला झालं, मग 6वी ते 8वी 9वी 10वी जे काय असेल त्या समथिंग त्या जागा रिक्त झालेल्या आहे. आणि मग संच मान्यता जर आपली सप्टेंबरमध्ये झाली तर आपल्याला एक्झॅक्ट आकडा कळेल आणि त्याचनंतर आपल्याला कळेल की किती जागांची भरती प्रक्रिया होऊ शकते. संच मान्यतेच्या निकालानंतर ह्या गोष्टी क्लिअर होणार आहे आणि होपफुली बऱ्याचशा जागा निघतील आणि तुमचं सिलेक्शन होणारच आहे. तर त्यामुळे बी पॉझिटिव्ह, वर्षभर प्रक्रिया चालणार आहे. म्हणजे ॲक्च्युअल भरती प्रक्रिया ही माझ्या अनुभवावरून मागच्या की तुम्हाला जर ॲक्च्युअल जॉईनिंग मिळायची असेल तर 2026च्या जूनमध्येच मिळू शकते आणि त्यासाठी एकदा दोनदा आंदोलन करावे लागणार आहे. आयुक्त कार्यालयामध्ये त्या पद्धतीने जागा डिस्प्ले करण्यासाठी पाठपुरावठा करावा लागणार आहे. त्याचबरोबर एक थोडंसं आहे की मागच्या आयुक्तांपेक्षा या आयुक्तांचं थोडंसं काम थोडंसं स्लो वाटतं, तर त्या पद्धतीने, कारण मागच्या आयुक्त थोडेसे फास्ट पद्धतीने काम करत होते. आणि जर समजा आता बरेच म्हणताय की मग मॅडम नाही संच मान्यतेचा जर GR रद्दच झाला नाही तर तर मित्रांनो, जर हा GR रद्द झाला नाही तर बऱ्याच शिक्षक ज्या संघटना आहेत त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जर ते म्हणजे हे प्रकरण पुढे गेलं तर निकाल तर म्हणजे याच्या विरोधातच लागणार आहे, म्हणजे GRच्या विरोधात आपल्या बाजूनेच लागणार आहे. परंतु जर असं काही झालं तर हे संचमान्यतेच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात देखील जातील. ही सगळी कंडिशन आता सर्वांना माहीत आहे. त्यामुळे शक्यतो हा GR रद्द होईल आणि बऱ्यापैकी जागा येतील. तर त्यामुळे बी पॉझिटिव्ह, जागा येतीलच. मेन तर हा विषय आहे की एवढी परीक्षा घेतली परंतु आपल्याला जागा माहीत नसतात. कसं असतं, आता ही परीक्षा तरी अशा पद्धतीने झाली, आता पुढे कसं होणार आहे, सीटेट 4 टप्प्यामध्ये होणार आहे, त्यामुळे TET पण बहुतेक त्या पद्धतीने सीटेटच्या धर्तीवर 4 टप्प्यात होऊ शकते. कारण आपण पाहिलं 1 ते 5, 6 ते 8 साठी TET किंवा CTET आपल्याला हवी आहे, परंतु 9वी ते 12वीसाठी त्या पद्धतीने काही सांगितलेलं नाही आहे आणि CTET 4 लेवलला झालेली असल्यामुळे पुढची जी भरती प्रक्रिया होईल म्हणजे आता थर्ड टेट नंतर तर खूप गोष्टी बदलणार आहे. त्यामुळे हाच गोल्डन चान्स आहे की यामध्ये तुमचं सिलेक्शन व्हायला हवं. यासाठीच मग जागा वगैरे वाढण्यासाठी किंवा आता हा GR वगैरे रद्द झाल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीने प्रयत्न करायचे आहेत. अगदी कुणीही जर समजा आपले बरेचसे अभियोग्यताधारक आहेत ज्यांच्या संघटना आहेत, मग त्या संघटनेमार्फत ते आपल्याला बऱ्याचदा आव्हान करत असतात की या पद्धतीने आपल्याला मागणी करायची, इथे या तिथे या, तर तो थोडासा तुम्हाला सपोर्ट करावा लागेल जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल. कारण इथे सिलेक्शन झाले, इथे म्हणजे जवळपास माझ्या माहितीमध्ये आता भरपूर शिक्षक परिवारासोबत जोडलं गेलेलं आहे आपण, तर बरेचसे जण आहेत की जे अगदी परीक्षा दिल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनांमध्ये वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी होते जिथे आपली त्यांची ओळख झाली. आणि आता जवळपास सगळेच जण, म्हणजे मी तर जेवढ्या यूट्यूबर्सला ओळखते सगळेच जण आता शिक्षक म्हणजे वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तर स्वतःच्या हक्कासाठी स्वतःलाच थोडंफार लढावं लागेल, जो कोर्टाचा निर्णय आहे तो येईलच, त्यानंतर मात्र तुमची मग सेकंड इनिंग चालू होईल. एकदा एकदा रिझल्ट लागल्यानंतर की पुढे मग जागा कशा कशा आपल्याला जास्तीत जास्त जागा हे करता येईल त्यासाठी आपल्याला आपल्या आपल्या जिल्हा परिषदेमध्ये विचारणा करून त्या त्या पद्धतीने प्रयत्न करायचे आहेत. तर जागा निघणारच आहे, पॉझिटिव्ह राहा. तर त्यानंतर मग ज्या पद्धतीने जर समजा एकदा संचमान्यतेचा GR हे झाला ना, तर त्यावर मी तुम्हाला सांगेल की काय काय कसं कसं होऊ शकतं, मेरिट वगैरे याबद्दल मी थोडंसं प्रिडिक्ट करेल, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल. कारण बऱ्याच मागच्या वेळेच्या म्हणजे गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने गोष्टी घडलेल्या पण आहेत. होपफुली यावेळी पण पॉझिटिव्ह गोष्टी घडतील, तर पॉझिटिव्ह राहा. आता शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये थोड्याशा गोष्टी फास्ट घडतीलच 100%, कारण निकालही येतोय, संचमान्यतेचा GR रद्द होतोय, त्या संदर्भातही निकाल येतोय, त्यामुळे आपल्याला पुढची वाट आपली मोकळी झालेली दिसतीये. तर थोडेच दिवस आहे, त्यानंतर मग तुमचे स्वप्न पूर्ण होणं किंवा तुमच्या ज्या मार्गातले सगळे अडथळे आता दूर होत आहेत, तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी वाट मोकळी होत आहे. सर्वांना ऑल the best. आणि या संदर्भामध्ये शिक्षक भरती किंवा शैक्षणिक सगळ्या अपडेट्स मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असते. तर अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.